तर आज या व्हिडिओमध्ये आपण काळाचा तिसरा प्रकार जो असतो भविष्यकाळ, त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. भविष्यकाळामध्ये जे काही चार टाईप्स असणार आहे त्याच्याविषयी आज माहिती घेऊ आपण. ओके, तर भविष्यकाळ बघत असताना याच्यामध्ये प्रथमतः आपण बघू साधा भविष्यकाळ. ओके, तर साधा भविष्यकाळामध्ये एस प्लस will किंवा शाल ह्यापैकी एक सहाय्यकारी क्रियापदाचं रूप घ्यायचे, त्याच्यानंतर याच्यामध्ये व्ही वन असणार आहे आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट. ओके, I त्याच्यानंतर मग जे काही समोरचं क्रियापद असणार आहे आणि ऑब्जेक्ट असणार आहे ते येणार आहे. ओके, तर हा त्याचा फॉर्म्युला झाला आहे. ओके, तर आपण याच्यानंतर याचं उदाहरणासहित एक स्पष्टीकरण घेऊ. तर बघा, I will write write a letter, I will write a letter हे त्याचं उदाहरण झालं. बघा, एस म्हणजे काय, आय, नंतर will, शाल विलपैकी आपण एक घेतलं, त्याच्यानंतर राईट ही क्रियापदाचं पहिलं रूप आणि कर्म म्हणजे letter. I will write a letter याला म्हणायचं साधा भविष्यकाळ. Okay, S plus shall will या दोन्हीपैकी एक आणि क्रियापदाचं पहिलं रूप अधिक ऑब्जेक्ट. ओके, याला म्हणायचं साधा भविष्यकाळ. मराठीमध्ये सांगायचं झालं तर मी पत्र लिहीन असा त्याचा अर्थ होतो. ह्याच्यानंतर आपण चालू भविष्यकाळ बघू. चालू भविष्यकाळ हे बघत असताना एस प्लस will be किंवा शाल बी या दोन्हीपैकी एक प्लस क्रियापदाचे चौथे रूप अधिक object. Okay, S plus will be किंवा शाल बी प्लस क्रियापदाचे चौथे रूप अधिक ऑब्जेक्ट. ओके, उदाहरणासहित आपण समजून घेऊ. I will be writing writing a letter, I will be writing a letter, बरोबर आहे. एस प्लस शाल will या दोन्हीपैकी एक, दोन्हीच्या समोर बी लावायचं, अधिक क्रियापदाचे चौथे रूप आणि कर्म. I will be writing a letter हा आहे चालू भविष्यकाळ. सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे फॉर्म्युला. फॉर्म्युला जर आपल्या लक्षात राहिला तर आपण कोणतंही वाक्य कोणत्या काळामध्ये आहे हे आपण सांगू बी शकतो आणि कोणी जर आपल्याला फॉर्म्युल्याच्या आधारे एखादं वाक्य लिहायला लावलं चालू भविष्यकाळामध्ये तर ते आपण फॉर्म्युला जर माहीत असेल ते एकदम सोप्या प्रकारे आपण ते लिहू शकतो. ओके, ह्याच्यानंतर तिसरा प्रकार बघू आपण, पूर्ण भविष्यकाळ.
सगळे काळ आणि त्यांचे उदाहरणं बघितल्याच्यानंतर आपण त्या फॉर्म्युलाचा एक स्पेशल व्हिडिओ तयार करणार आहोत आणि तो पण आपल्या या चॅनलवर अपलोड करण्यात येईल, जेणेकरून आपल्याला ते समजण्यासाठी अतिशय सोपं जाईल. ओके, याच्यानंतर आता बघायचं आहे आपण पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण पूर्ण भविष्यकाळ. ओके, पूर्ण भविष्यकाळ बघत असताना S plus shall have किंवा will have याच्यापैकी एक आणि क्रियापदाचे तिसरे रूप अधिक ऑब्जेक्ट. ओके, उदाहरण बघूत आपण. I will have क्रियापदाचं तिसरं रूप written a letter. I will have written a letter. Okay, S plus shall have किंवा will have यापैकी एक आणि क्रियापदाचे तिसरं रूप अधिक object. I will have written a letter. Okay, याला म्हणायचं पूर्ण भविष्यकाळ. ओके, त्याच्यानंतर आता लास्ट आपला एकच पॉईंट राहिलेला आहे याच्यामध्ये, तो म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ. कोणता आहे? चालू पूर्ण भविष्यकाळ. ओके, तर याचा फॉर्म्युला बघूत आपण. S plus shall have been किंवा will have been याच्यापैकी एक आणि क्रियापदाचे चौथं रूप अधिक ऑब्जेक्ट. ओके, उदाहरणासहित आपण समजून घेऊत. I will have been writing a letter. Okay, I will have been writing a letter म्हणजेच कर्ता म्हणजे S plus shall have been किंवा will have been यांच्यापैकी एक आणि क्रियापदाचे चौथे रूप अधिक ऑब्जेक्ट. अशा स्वरूपात जर एखादं वाक्य असेल तर ते निश्चितच चालू पूर्ण भविष्यकाळामध्ये असते. किंवा आपल्याला कोणा चालू पूर्ण भविष्यकाळ याच्यामध्ये जर वाक्य लिहायला लावलं तर अशा प्रकारे आपण या फॉर्म्युलाचा उपयोग करून अशा प्रकारचं वाक्य तयार करू शकतो. तर हे आपले काळाचे प्रकार आहेत. मेन मुख्य काळाचे प्रकार तीन आणि त्या प्रत्येक तीनचे चार सब टाईप. याच्यामध्ये आपण जर ॲडिशन केलं तर पूर्ण काळ आपल्याला पाहायला भेटतात बारा. ओके, तर या बाराचे आपण काळ आणि त्याचे उदाहरणं, त्याचे फॉर्म्युले सहित बघितलेले आहेत. तर याचा अभ्यास तुम्ही व्यवस्थित करा. ओके, तर याच्यानंतर आपण एक फॉर्म्युल्याचा एक व्हिडिओ बनवणार आहोत, ते पण याच्यानंतर टाकण्यात येईल. ओके, तोपर्यंत धन्यवाद.